देवघरातील दिवा आणि घंटी रोज धुणाऱ्यांनी नक्की बघा. घरच्या मंदिरात जळणारा दिवा, घंटी रोज धुणाऱ्या भक्तांनो काळजीपूर्वक ऐका, नाहीतर संपूर्ण घर उद्ध्वस्त होईल. नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, चुकूनही तुमच्या देवघरातील मूर्ती आणि दिव्यासोबत ही चूक कधी करू नका, नाहीतर होईल विनाश, घरातील दारिद्र्यपणा आणि गरिबी. होय भक्तांनो, कदाचित तुम्हीही या चुका करत असाल आणि त्यामुळे तुमच्या घरात प्रगती होत नाही, पैसा येत नाही, घरात गरिबीचं वातावरण निर्माण झालंय, वारंवार करूनही यश मिळत नाही, प्रयत्न केल्यानंतरही तोच गोष्टी होतात. तर त्यामागचं कारण म्हणजे तुमच्या या चुका असू शकतात, ज्या तुम्ही अज्ञानाने करत आहात आणि त्यानंतर तुम्हाला फक्त पश्चाताप करावा लागतो. म्हणून आजच्या या व्हिडिओत आम्ही तुम्हाला पूजेच्या मंदिरातील काही गोष्टीबद्दल सांगणार आहोत, ज्या ऐकल्यानंतर तुम्ही म्हणाल, वाह गुरुजी, तुम्ही माझं नशीबच बदलून टाकलं. होय मित्रांनो, पूज्य गुरुजी म्हणतात की काही लोक पवित्र वस्तूंचा आदर करून त्या मंदिरात ठेवतात आणि तिथेच त्या सर्वात मोठी चूक करतात. म्हणून प्रिय भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की पूजेच्या मंदिरात कोणत्या वस्तू ठेवाव्यात आणि कोणत्या वस्तू ठेवू नये. नंबर 1, मंदिरात दिवा किती वाजता लावावा. नंबर 2, दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा. नंबर 3, घंटा सकाळी वाजवावा की संध्याकाळी. नंबर 4, शंख केव्हा आणि किती वेळा वाजवावा. नंबर 5, शंख वाजवताना कोणता मंत्र म्हणावा. या सर्व गोष्टी आम्ही एकामागेमाग सांगणार आहोत. प्रिय भक्तांनो, आम्ही तुम्हाला हेही सांगणार आहोत की पूजेच्या मंदिरातील दिवा रोज धुवावा का नाही, मंदिरात किती मूर्ती ठेवाव्यात, या 7-8 महत्त्वाच्या गोष्टी सविस्तरपणे चर्चा करून आज आपण पूर्ण माहिती पाहणार आहोत. म्हणून या महत्त्वाच्या माहितीचा लाभ घ्या, कारण लाखो रुपये खर्च करूनही तुम्हाला ही माहिती कोणी देणार नाही. भक्तांनो, आम्ही काही काल्पनिक किंवा बनावट सांगत नाही. आम्ही ज्योतिष, धर्मशास्त्र आणि ऋषीमुनींच्या ज्ञानावर आधारित माहिती तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो. म्हणून तुम्हालाही ही माहिती मोफत आणि सहज उपलब्ध होईल. प्रिय भक्तांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा. एका भक्ताने विचारलं होतं की गुरुजी, आम्ही खूप पूजा करतो पण त्याचा काहीही फायदा होत नाही, उलट नुकसान होतं. तर या प्रश्नाचं उत्तरही आम्ही आज या व्हिडिओमध्ये देणार आहोत. म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. आमचं काम सल्ला देणं आहे, आम्ही फक्त मार्गदर्शन करू शकतो. हे ऐकून घेतलं आणि पाळलं तर फक्त फायदा तुमचाच होईल, भलं तुमचं होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यावर तुम्हाला कुठल्याही अडचणीचा सामना करावा लागणार नाही, तुम्ही स्वतःलाच समजून घ्याल.
चला भक्तांनो, आता अधिक वेळ न घालवता आपण मुख्य माहिती सुरू करूया. पूज्य गुरुजी म्हणतात की देवपूजा आपल्याला आपल्या जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या देवाची पूजा करतो आणि त्याचा लाभही मिळतो, पण तुम्हाला माहिती आहे का, लहान चुका तुमच्या पूजेचा संपूर्ण फायदा मिळवण्यात अडथळा आणू शकतात. या चुका नकळत होतात आणि आपण त्यांना दुर्लक्ष करतो. आपल्या शास्त्रामध्ये या गोष्टीचा विशेष उल्लेख केला गेला आहे, जेणेकरून आपण पूजेमध्ये पूर्ण फळ प्राप्त करू शकू. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मंदिरात जो दिवा असतो आणि जो घंटा असतो त्यांचा योग्य उपयोग व त्यांचा देखभालीबद्दल चर्चा या व्हिडिओमध्ये 1 ते 2 वेळा करणार आहोत. किंवा दिवा रोज धुवावा का, आठवड्यातून 1-2 वेळा धुवावा का, धातूचा दिवा असेल तर तो कधी स्वच्छ करावा, मातीचा दिवा असेल तर तो कोणत्या प्रसंगी वापरावा, मंदिरात कोणत्या प्रकारची घंटी असावी, घंटी किती वेळा वाजवावी आणि केव्हा वाजवावी, सकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवावी का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. भक्तांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहणे खूप महत्त्वाचे आहे, कारण अपूर्ण माहिती कधीकधी चुकीच्या समजुतीने निर्माण करू शकते. या ज्ञानवर्धक माहितीला आम्ही तुमच्या योग्यसाठी सोप्या भाषेत आणि स्पष्ट भाषेत मांडले आहे. सर्वप्रथम आपल्या मातीच्या दिव्याबद्दल बोलू. हा दिवाळा दिवाळी आणि इतर धार्मिक सण, पूजा अनुष्ठान यासाठी प्रामुख्याने वापरला जातो. घराच्या मंदिरात किंवा दाराजवळ हा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. पण मंदिरात ठेवल्यास यासोबत काही नियम जोडलेले असतात. मातीचा दिवा शुभचे प्रतीक असते असे मानले जाते. तुम्ही तो घराच्या मंदिरात वापरू शकता, कारण तो कोणत्याही वास्तुदोषाला कारण ठरत नाही. पण तो वापरण्याचा एक नियम आहे. मातीचा दिवा एकदा जाळल्यानंतर तो पुन्हा मंदिरात ठेवू नये. प्रत्येक वेळी नवीन मातीचा दिवा वापरणे शुभ मानले जाते. भक्तांनो, पुढे या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगू की मंदिरात घंटी कधी व कशी स्वच्छ करावी, तसेच ती किती वेळा वाजवावी. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. धातूच्या दिव्याबद्दल बोलायचं झाल्यास तुम्ही पाहिलं असेल की लोक पितळ किंवा तांब्याच्या दिव्याचा वापर करतात. हे दिवे केवळ सुंदर दिसतात असे नाही, तर त्यांचे धार्मिक महत्त्वही आहे. जर तुम्ही हे दिवे वापरले असाल तर त्याचे स्वच्छता फार महत्त्वाची आहे. हे दिवे रोज धुवून स्वच्छ केले पाहिजे. सर्वात उत्तम उपाय म्हणजे गंजलेल्या त्यांची शुद्धी करणे. गंगाजलने धुतलेल्या दिव्याची पवित्रता आणि घरातील सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. हा सवयी अत्यंत अर्थभूत करा, कारण आठवड्यातून 1 ते 2 वेळा धुतल्याने त्यांची पूर्ण शुद्धी होत नाही. आता घरात मंदिरात घंटी संबंधित बोलू. घराच्या मंदिरात जे घंटी असते ती पितळेची घंटी असणे आवश्यक आहे. पितळेच्या घंटीचा आवाज सकारात्मक ऊर्जा वाढवतो.
आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतो. घंटी कधीही दक्षिण दिशेला वापर करू नये, कारण ते अशुभ मानले जाते. घंटीसाठी योग्य स्थान म्हणजे पूजास्थळाच्या जवळ किंवा मंदिराच्या प्रवेशद्वारावर. गरुडाचे कोरीव काम असलेली घंटी सर्वात शुभ मानली जाते आणि ती सर्वात शुभ आणि सर्वोत्तम जवळची मानली जाते. आता पाहूया घरात घंटी किती वेळा वाजवावी. भोग अर्पण करताना घंटी 5 वेळा वाजवावी. यामुळे देव भोग लवकर स्वीकार करतात. पूजेच्या वेळी घंटी सतत किंवा फार मोठ्या आवाजात वाजवू नये. ती केवळ 3 वेळा वाजवावी. घंटी नेहमी उजव्या हाताने वाजवावी आणि तोंड समोरच्या दिशेने असावे. घंटी दक्षिण दिशेतून ठेवू नये, कारण ती कोणत्याही पूजेच्या सामग्रीसाठी अशुभ मानली जाते. मंदिरात घंटी ठेवताना तिचे तोंड पूजास्थळाच्या दिशेने असावे. घंटी फक्त सकाळच्या पूजेमध्ये वाजवावी. संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवणे शुभ मानले जात नाही. या नियमांचे पालन केल्यास तुमची पूजा अधिक फायदेशीर होईल. यासोबत एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही मंदिरात जाल तेव्हा विशेषतः बाहेरील मंदिरात तेव्हा प्रवेश करताना घंटी वाजवावी. मंदिरात बाहेर पडताना घंटी वाजवण्याची गरज नसते. घंटी वाजवल्याने हे दर्शवते की तुम्ही मंदिरात प्रवेश करत आहात आणि तुमची उपस्थिती देवाला दर्शवत आहात. एकदा घंटी वाजवल्याचा अर्थ असा होता की तुम्ही देवाच्या दरबारात प्रवेश केला आणि आता तुम्ही त्यांची पूजा सुरू करणार आहात. जर तुम्ही 2 वेळा घंटी वाजवली तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही तुमची प्रार्थना किंवा मनातील गोष्ट देवासमोर मांडली आहात. चला भक्तांनो, आता तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहोत आम्ही ज्या कदाचित तुम्हाला कोणी सांगणार नाही, म्हणून या गोष्टी लक्षपूर्वक ऐका, ज्यामुळे तुम्हाला देवाला सहज प्रसन्न करू शकाल. पण मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही अजूनही कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी किंवा श्री swami samarth लिहिले नसेल तर जय माता लक्ष्मी किंवा श्री swami samarth नक्की लिहा. चला भक्तांनो, आता जाणून घेऊया देवाघराशी संबंधित काही महत्त्वाचे नियम. भक्तांनो, सर्वप्रथम पूजेच्या वेळी तुमचे तोंड नेहमी पूर्व दिशेला असावे. पहिली ही दिशा शुभ मानली जाते, कारण यामुळे वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तथापि पश्चिम दिशेकडे तोंड करूनही पूजा करता येते, पण पूर्व दिशेला बसणे सर्वात लाभदायक आहे. लक्षात ठेवा, घराच्या पायऱ्यांच्या जवळ पूजा घर किंवा मंदिर बांधणे शुभ मानले जात नाही. यामुळे पूजास्थळी नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. एक, देवघरातील किंवा मंदिरातील देवाची आसन नेहमी उंच असले पाहिजे. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही बसले आहात त्यापेक्षा देवाचे आसन किमान 10 इंच उंच असावे. देवाच्या मूर्तीची स्थापना जमिनीवरून करू नये, कारण हे अशुभ मानले जाते. त्यामुळे देवाचे आसन उंच ठेवा, जेणेकरून पूजास्थळी सकारात्मकता टिकून राहील आणि ऊर्जेचा प्रवाह योग्य दिशेने राहील.
2. पूजेच्या वेळी नेहमी गालीचा किंवा चटईचा बसावे. हे केवळ सुखदायक असते, पण यामुळे पूजा करताना एकाग्रता आणि श्रद्धाही वाढते. भक्त छोट्या आसनावर बसून पूजा करू शकतात, पण हे सुनिश्चित करा की तुमचे आसन देवाच्या आसनापेक्षा उंच नसावे. यामुळे देवावरील श्रद्धा आणि आदर व्यक्त होतो. 3. शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजा घरात कधीही कोमजलेले किंवा वाळलेले सुकलेले फूल ठेवू नका. असे फूल पूजेसाठी अशुभ मानले जाते. नेहमी ताजे आणि उमगलेले फूल पूजेमध्ये वापरावे. जेव्हा पूजा घरामध्ये फूल कोमजलेले असते किंवा काळी पडतात तेव्हा ती फुले मातीत पुरण्याचा सल्ला दिला जातो. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि तुमच्या घरात पवित्रता टिकून राहते. भक्तांनो, ज्या खोलीत तुम्ही झोपले आहात त्या खोलीत कधीही घराचे मंदिर बनवणे योग्य मानले जात नाही. जर झोपण्याच्या खोलीत मंदिर बांधण्याशिवाय पर्याय नसेल आणि तुम्हाला ते करायचे असेल तर रात्री मंदिर झाकून ठेवा. तुम्ही मंदिरात पडदा लावू शकता. या नियमांचे पालन केल्यास घरात शांतता आणि समृद्धी राहते आणि तुमच्या पूजेमध्ये वाढ, एकाग्रता येते. त्याने तुम्हाला सनातन परंपरेनुसार कोणत्याही देवी देवतांची पूजा कधीही कशीही करता येते. असे मानले जाते की काळे कपडे घातल्याने मनात नकारात्मक ऊर्जा येते. त्यामुळे कधीही देवाची पूजा करताना काळे कपडे घालू नये, जे पूजेच्या ऊर्जेला प्रभावित करू शकतात. त्यामुळे नेहमी शुभ किंवा हलक्या रंगाचे कपडे परिधान करा, ज्यामुळे मन शांत आणि सकारात्मक राहील. चला भक्तांनो, सर्वप्रथम आपण आपल्या घराच्या पूजा मंदिरात ठेवण्यास योग्य नसलेल्या काही वस्तूंबद्दल नियम जाणून घेऊया. पहिली गोष्ट, घराच्या पूजा मंदिरात एकाच वेळी देवी देवताच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. यामुळे ऊर्जा संतुलन बिघडू शकते आणि पूजेचा परिणाम कमी होऊ शकतो. फक्त एक मूर्ती किंवा फोटो ठेवा, जेणेकरून भगवंताचा ऊर्जा योग्य प्रकारे तुमच्या जीवनात येईल. दुसरी गोष्ट आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, शिवलिंगाच्या पूजेसंदर्भात काही महत्त्वाचे नियम आहेत. घरात शिवलिंग ठेवणे अत्यंत पवित्र मानले जाते, पण त्यासाठी योग्य दिशा आणि पद्धत वापरणे पाळणे आवश्यक आहे. शिवलिंग नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावे, जेणेकरून त्याची पूजा योग्य परिणाम देईल. शिवलिंग गर्दीच्या किंवा अस्वच्छ ठिकाणी ठेवू नये. तिसरी गोष्ट, देवाच्या तुटलेल्या मूर्ती कधीही ठेवू नये. पूजेच्या ठिकाणी ठेवलेल्या तुटलेल्या मूर्ती किंवा फोटो नेहमी सुशिक्षित असावे आणि ते चांगले असावे. जर एखादी मूर्ती किंवा फोटो तुटलेला असेल तर तो पूजेच्या स्थानावरून काढून टाका. तुटलेली मूर्ती देवाच्या पवित्रतेला बाधा आणू शकते आणि पूजास्थळी ऊर्जा प्रभावी होऊ शकते. त्यामुळे अशा मूर्तींना योग्य प्रकारे विसर्जित करा, जेणेकरून घरात सकारात्मकता ऊर्जा राहील. पूजास्थळी शंख, गोमती चक्र आणि एका पात्रात पाणी ठेवणे शुभ मानले जाते.
शंख म्हणजेच भगवान शंकरांच्या आशीर्वादाने ध्वनी, तसेच गोमती चक्र म्हणजे समृद्धी आणते. पाणी हे घरातील सर्वात शुद्ध आणि चांगली ऊर्जा निर्माण करणारे स्रोत आहे. या पाण्याला नियमित बदलत राहा आणि शंख व गोमती चक्र स्वच्छ ठेवा. पूजास्थळ नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठेवा. अस्वच्छतेमुळे नकारात्मक ऊर्जा वाढते, त्यामुळे पूजेचा प्रभाव कमी होतो. दररोज पूजास्थळी स्वच्छता ठेवा, जेणेकरून वातावरण सकारात्मक राहील. पूजास्थळ व्यवस्थितपणे सुंदर आणि स्वच्छ ठेवा, जेणेकरून ध्यान करताना अडथळा येऊ नये. पूजास्थळ घरात योग्य ठिकाणी असावे. घरात उत्तर पूर्व दिशेला पूजास्थळ ठेवणे सर्वात शुभ मानले जाते. ही दिशा घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि पूजेचा प्रभाव वाढवते. पूजास्थळ कधीही बेडरूम किंवा स्वयंपाकघराच्या जवळ ठेवू नये, कारण अशा ठिकाणी नकारात्मक ऊर्जा असू शकते. पूजास्थळाच्या आजूबाजूला वातावरण स्वच्छ आणि शांत असावे, जेणेकरून पूजा आणि ध्यान यामध्ये कोणत्याही व्यत्यय येत नाही. चला भक्तांनो, आता आपण दीपक लावण्याचे माहिती आणि नियम जाणून घेऊया. दीपक लावणे अतिशय शुभ मानले जाते, पण ते योग्य प्रकारे लावणे आवश्यक आहे. योग्य पद्धतीने दीपक लावणे देवाची पूजा प्राप्त होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दिवा लावताना लक्षात ठेवण्यासारखे काही महत्त्वाचे नियम. दिवा देवाच्या मूर्तीच्या शेजारी ठेवा, त्यामुळे प्रकाश शुभ आणि पवित्र राहतो. खंडित दिवा कधीही लावू नये, कारण यामुळे पूजा अशुभ होऊ शकते. एकवेळी दोन दीपक एकत्र पेटवू नये, कारण यावेळी ऊर्जेचं असंतुलन होऊ शकतं. तेल आणि तुपाचा दिवा एकत्र लावू नये, कारण दोन्हीचा ऊर्जेच्या वेळी असते आणि यामुळे पूजेचा प्रभाव कमी होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार तुपाचा दिवा डावीकडे तर तेलाचा दिवा उजवीकडे ठेवावा. हे नियम पाळल्यास पूजास्थळी सकारात्मक ऊर्जा राहते आणि संपूर्ण घरात शुभ परिणाम होतो. प्रिय भक्तांनो, तिसरी गोष्ट म्हणजे ज्योतिष शास्त्रानुसार दिवा कधीही पश्चिम दिशेला ठेवू नये. पश्चिम दिशा नकारात्मक ऊर्जेची दिशा मानली जाते आणि तिथे दिवा ठेवण्याचे पूजेचा प्रभाव कमी होऊ शकतो. आणि दिवा उत्तरेला किंवा पूर्व दिशेला ठेवणे सर्वात उत्तम मानले जाते, कारण या दिवशी पूजेमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते आणि तुमच्या पूजेला फलदायी बनवतात. चौथी गोष्ट म्हणजे दिवा लावताना त्याची वात पूर्ण किंवा उत्तर दिशेला निर्माण करण्यात यावी असे मानले जाते आणि त्यामुळे तुमच्या पूजेत अधिक शक्ती आणि प्रभाव वाढतो. तसेच भक्तांनो, पूजेमध्ये तुपाच्या दिव्याचा कापसाची वात आणि तेलाच्या दिव्याची लाल मोलाची वात वापरणे शुभ मानले जाते. रुईच्या वातीमुळे दिव्याला प्रकाश स्थिर आणि स्वच्छ राहतो, तर लाल मोहलीच्या वातीमुळे वातावरण सकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
पाचवी गोष्ट म्हणजे नवरात्र उत्सवमध्ये देवी दुर्गा आणि लक्ष्मीच्या पूजेमध्ये गोल वात असलेले दिवा पेटवू नये. असे केल्यास पूर्वी पूजेवर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. नवरात्र आणि विशेष पूजेच्या वेळी दिव्याचा आकार आणि वात योग्य प्रकारे निवडा, जेणेकरून देवी देवतांची कृपा लाभेल. सहावी गोष्ट म्हणजे तुपाचा दिवा पेटल्यावर त्यानंतर लगेच तेलाचा दिवा पेटवू नये. दोन्ही दिव्यात दरम्यान काही वेळाचा अंतर ठेवावे, जेणेकरून वातावरणात शुद्धता आणि संतुलन राहील. पूजेमध्ये दिवा लावण्याचा योग्य वेळेचा आणि योग्य पद्धतीचा अवलंब करा. सातवी गोष्ट म्हणजे दिवा तेव्हा पेटवावा जेव्हा भगवान जागृत असतात, म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी. संध्याकाळच्या पूजेदरम्यान दिवा लावा आणि संध्याकाळी आरती दिवा प्रज्वलित करा. यावेळी दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि यासाठी आपल्याला सर्वोत्तम वेळ मानला जातो. आठवी गोष्ट म्हणजे दिवा लावण्याचा धार्मिक महत्त्व असते, पण त्याचे vastu shastra आणि ज्योतिषशास्त्रामध्ये विशेष स्थान आहे. दिवा लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि चक्र संतुलित राहतात. ते नकारात्मकता दूर करते आणि वातावरण शुद्ध करते. दिव्याच्या प्रकाशामुळे फक्त घराची ऊर्जा बदलत नाही, तर मानसिक शांतीही मिळते. म्हणूनच पूजेचा दिवा लावताना वरील सर्व नियमांचे पालन करावे. असे केल्याने तुमच्या जीवनात देवाची कृपा सदैव राहते आणि घरात सदैव सकारात्मकतेचा संसार होतो. प्रिय भक्तांनो, तुम्ही ही माहिती कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला माता लक्ष्मींचे हे उपाय काही आवडले असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि प्रेम व आशीर्वाद मिळू इच्छित असाल तर तसेच तुम्हाला प्रत्येक संकटात उपाय पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण प्रत्येक माहिती इथं आपल्याला मिळू शकते. ही माहिती जन्मनास आपल्याला जर आवडली असेल तर काही मित्रांना शेअर देखील करू शकता. जय माता दी, श्री swami samarth.